नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. Japan मध्ये एका विचित्र आजाराने थैमान घातलं आहे. फ्लेश इटिंग बॅक्टेरियामुळे अनेक लोक आजारी पडली आहेत. एकदा का हा आजार झाला की फक्त 48 तासात व्यक्तीचा जीव जाऊ शकतो. कोरोना संक्रमणानंतर आता हा आजार पसरत असल्याचं समोर आलं आहे. National Institute of Infectious Diseases ह्या संस्थेने दिलेल्या माहितीनुसार स्ट्रेप्टोकॉकल टॉक्सिक शॉक सिंड्रोम असं ह्या आजाराचं नाव आहे. संसर्ग झाल्याच्या 48 तासात हा आजार आक्रमक होतो. NIID नुसार Japan मध्ये 17 जून 2024 पर्यंत या आजाराच्या हजारोहून अधिक केसेस नोंदवल्या गेल्या आहेत आणि हा आकडा गेल्या वर्षीपेक्षा खूप मोठा आहे. 1999 पासून ही संस्था ह्या आजारावर लक्ष ठेवून आहे. घशाला सूज येणे, घशात खवखव निर्माण होणे, अंगदुखी, सूज, ताप, लो ब्लड प्रेशर, श्वास घेण्यास त्रास असे ह्या आजाराचे काही सिम्पटम्स आहेत. आणि मग हे सिम्पटम्स पुढच्या 48 तासात इंटेन्सिफाय होतात आणि मग त्या व्यक्तीचा ऑर्गन फेलियरनी मृत्यू होतो. टोकियो विमेन्स मेडिकल युनिव्हर्सिटी या संस्थेच्या प्रोफेसर केन किकुची यांनी दिलेल्या माहितीनुसार अधिक मृत्यू हे 48 तासाच्या आतच झालेले आहेत. यात रुग्णाच्या पायाला सूज आल्यावर दुपारपर्यंत ती गुडघ्यापर्यंत येते आणि मग त्या व्यक्तीचा काही तासातच मृत्यू होतो. 50 वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या लोकांना ह्या आजाराचा अधिक धोका आहे. केन किकुची यांनी दिलेल्या माहितीनुसार Japan मध्ये काही दिवसातच या आजाराची रुग्णसंख्या 2,500च्या घरात पोहोचू शकते आणि मृत्यू दर 30% जाऊ शकतो. मेडिकल एक्सपर्ट्सकडून हात स्वच्छ ठेवण्याचे आणि खुल्या जखमा किंवा ओल्या जखमांवर उपचार करण्याचे आवाहन केलं जात आहे. Japan बरोबरच युरोपच्या किमान 5 देशांनी WHO कडे या आजाराच्या केसेस नोंदवलेल्या आहेत. तुम्ही जर Japanला किंवा आसपासच्या देशात जाणार असाल किंवा युरोपच्या कोणत्याही कंट्रीत व्हिजिट करणार असाल तर काळजी बाळगा, सावध व्हा, सतर्क राहा आणि तुमचे हात स्वच्छ ठेवा आणि खुल्या जखमांवर उपचार करायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. जय हिंद, जय भारत.